कळमनुरी पोलिसांनी गुटखा माफियाविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल अठ्ठावीस लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई कळमनुरी शहरातील राष्ट्रीय महामार्ग धनोरा येथे सकाळी साडेदहा वाजता करण्यात आली. प्राप्त माहितीनुसार कळमनुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नांदेडवरून हिंगोलीकडे जाणाऱ्या एका आयशर ट्रकमधून शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा वाहतूक होत असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली. या माहितीच्या आधारे हिंगोली पोलीस अधीक्षक जी श्रीधर यां अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे कळमनुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बसवंते, उपनिरीक्षक सतीश ठेंगे, उपनिरीक्षक संतोष इंगळे, जमादार सोपान सांगळे, दिलीप पोले, दादासाहेब कांबळे, शिवाजी देमगुंडे, किशोर खिल्लारी, कैलास सातव कैलास सातव, शशिकांत शिंदे, प्रशांत शिंदे या पथकाने राष्ट्रीय महामार्गावरील धनोरा जहागीर येथे सदरील आयशर वाहन अडवून चालकाची चौकशी केली असता हा अवैध गुटखा कर्नाटका येथील बँगलोरमधून गुटखा डीलरकडून हिंगोलीकड येथील गुटखा व्यापारी आनंद अग्रवाल यांना देण्यात येणार असल्याची कबुली दिली. या माहितीवरून पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाई अवैध गुटख्याचे पंचेचाळीस पोते, ज्याची किंमत एकवीस लाख साठ हजार असून आयशरची किंमत सात लाख असून असे एकूण अठ्ठावीस लाख साठ हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईबद्दल कळमनुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले व त्यांच्या पथकाची पोलीस अधीक्षक यांच्याकडून कौतुक केले आहे. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.